नमस्कार. आज आपण दोन मालवणी कविता माझ्या पाहणार आहोत. मामाचा चेडू दिसता बरा. मामाचा चेडू दिसता बरा. मामाचा चेडू दिसता बरा, आये माझ्यासाठी विचार जरा. मामाचा चेडू MA pass, झिला तू 10वी नपास. मामाचा चेडू माका आवडता, दुसरा कोणच नको माका. झिला तू उंडे उकळो, ती सोरगत कित्या करतो? आये माका ताच व्हया, नायतर उडी मारतले मिया. जा जा रे बेगीन जा, खडे जातलस सांगान जा. आये तू असाच करतस, सिरियसली घेतच नाहीस. धन्यवाद. आता दुसरी बघू. बाहेर पाऊस पडता. बाहेर पाऊस पडता. पावळे गळतात बाहेर. म्हातारी पडयेतसून बघता. कितके पावसाळे बघलय, हिशेब बोटांनी करता. हिशेब बोटांनी करता खायला वयला गाळयेंचो, कष्ट उपसलेला एक इरडींचो नि पायांत येणाऱ्या वडयेंचो. हिशेब करता करता पडतात कौलातसून थेंबे. केडली गेल्ली नाचान गिमात, कोण लावतला गाडगे? खडे खडे लावतली असा ठिगाळ आयुष्याक. धनी गेल्यापासना झाली धरणीला अतिभार. मोरलो पावसाळो आता देवा तुझ्या दारात दिसांदे. मोरलो पावसाळो आता देवा तुझ्या दारात दिसांदे. हिशेबाची चोपडी माझ्या, हिशेबाची चोपडी माझ्या तुझ्या हातांनीच मिटांदे. तुझ्या हातांनीच मिटांदे. धन्यवाद.